ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सायलीच्या समोर आता एक खूप मोठा व्हिडिओ आलेला आहे, ज्या व्हिडिओमध्ये तिला स्वतःची ओळख पटलेली आहे. आपण स्वतःच तन्वी असल्याची एक व्हिडिओ तिच्याकडे आलाय, पण हा व्हिडिओ एका अज्ञात व्यक्तीने पाठवलाय. अज्ञात व्यक्तीने पाठवलेल्या व्हिडिओमध्ये असं काय आहे की ज्याच्यामुळे सायलीला आपणच रविराज आणि प्रतिमा यांची मुलगी आहोत आणि त्याचबरोबर आता त्या दिवशी घडलेला तो अपघात हे सगळं सगळं आठवलेलं आहे या व्हिडिओमध्ये पाहू. आणि तो सेम व्हिडिओ आता इकडे अश्विनला सुद्धा पाठवण्यात आलेला आहे. अश्विनला आणि आता सायलीला एकच व्हिडिओ पाठवल्या कारणाने दोघांच्याही समोर आता एकाच वेळेला सत्य आलंय. आणि त्यानंतर प्रियाने आत्तापर्यंत केलेली कारस्थानं आणि त्याचबरोबर प्रियाने आत्तापर्यंत केलेला ड्रामा या सगळ्याचा कसा उलगडा झालेला आहे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पा. इकडे चैतन्य आणि अर्जुन यांना पोलीस स्टेशनला सावंतांनी सांगितलेलं असतं की इकडे अठराच्या अठरा गाठोडी फक्त आली होती आणि कुसुमने सांगितलेलं असतं की वीस गाठोडी. त्यानंतर चैतन्य आणि आता अर्जुन विचार करतात कदाचित अठराच गाठोडी इकडे आली असतील आणि दोन गाठोडी जर का आता आश्रमातच राहिली असतील तर, असा विचार करत आता दोघं जण पुन्हा एकदा कुसुमताईला भेटायला आश्रमात येतात. ज्या वेळेला दोघं जण आश्रमात येतात त्यावेळेला मग आता कुसुमला ते सांगतात की हे बघा कुसुमताई, तुम्ही म्हणताय की वीस गाठोडी होती, पण तिकडे वीस गाठोडी नाहीच आहेत, तिकडे फक्त अठरा गाठोडी आहेत असं म्हटल्यावरती मग आता कुसुम सांगायला लागते अठरा गाठोडी हे कसं शक्य आहे, नाही नाही काहीतरी गडबड आहे. यावरती मग आता इकडे लगेचच अर्जुन सांगायला लागतो नाही कुसुमताई काही गडबड नाही आहे, त्यांच्याकडे फक्त अठरा गाठोडी आहेत. कुसुम सांगते हे बघा इथे जे काही सामान आहे ना ते इतकंच सामान आहे, याच्या पलीकडे मला काही माहीत नाही आहे. तुम्ही एक काम करा ना, दोन गाठोडी इथे कुठे दुसरीकडे असतील तर ती आपल्याला त्या दिवशीच भेटली असती की नाही, आणि ती दोन गाठोडी नेमकी आता या दोघींचीच कशावरून, मला काहीतरी गडबड वाटते. यावरती मग कुसुमताई सांगते या सगळ्याचं उत्तर आता एकच व्यक्ती देऊ शकते, ते म्हणजे मधुभाऊ किंवा काका काकू. काका काकू या आश्रमामध्ये सिनियर होते आणि त्यामुळे त्यामुळे त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहिती होत्या आणि बऱ्याचशा गोष्टी ते जाणून होते, त्यामुळे काही झालं तरीसुद्धा तेच ही गोष्ट सांगू शकतील. यावरती मग आता इकडे लगेचच अर्जुन सांगायला लागतो ठीक आहे मी दुसऱ्या आश्रमात जाऊन काका काकूंची भेट घेतो, कारण ते तिकडून अजून निघालेले नाही आहेत ना. यावरती कुसुम म्हणते नाही ते लवकरच इकडे येणार आहेत पण अजून तरी आलेले नाही आहेत. असं म्हटल्यावरती अर्जुन तिकडून निघतो. त्याच वेळेला कुसुमला डॉक्टरांचा कॉल येतो. कुसुमला डॉक्टरांचा कॉल येतो की मधुभाऊंनी हालचाल केलेली आहे, लवकरात लवकर हॉस्पिटलला येऊन जा असं म्हटल्यावरती नुकताच अर्जुन तिकडून निघून गेलेला असतो आणि त्यावरती कुसुम विचार करते कदाचित मधुभाऊ अर्जुन म्हणजे जा ह्यांना भेटले जावई बापूंना तर कदाचित आता इकडे काहीतरी महत्त्वाची माहिती त्यांना भेटेल, म्हणून कुसुम लगेचच अर्जुनला कॉल लावते, कुठे आहात तुम्ही. यावरती अर्जुन म्हणतो मी येतोय, काय बोला. यावरती कुसुम म्हणते, हे बघा, म डॉक्टरांचा फोन आला होता, डॉक्टरांनी आपल्याला हॉस्पिटलला बोलवले, मधुभाऊंच्या तब्येतीमध्ये काहीतरी प्रोग्रेस आहे आणि त्यांना काहीतरी सांगायचं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, कुसुमताई तुम्ही बिलकुल चिंता करू नका, मी लवकरात लवकर तिकडे पोहोचतो. असं म्हणत अर्जुन आता नुकताच निघालेला असतो त्याच्या कामासाठी, पण त्याच वेळेला तो आता पुन्हा एकदा हॉस्पिटलमध्ये यायला निघतो. इकडे तोपर्यंत कुसुम जायला निघते. प्रिया बेल मिळून ती सुटलेली असते, पण तिला सुभेदारांच्या घरामध्ये कुणी थारा न दिल्यामुळे ती आता रविराजांकडे आली असते आणि ती माफी मागायला लागते. बाबा, माझ्याकडून जी काही चूक झाली ना त्यासाठी मला माफ करा, पण मी खरं सांगू का तर हे सगळं मी आता तुमच्या सगळ्यांच्या जीवासाठी करत होते. रविराज म्हणतात, बाद झालं, तुझी आता हे सगळी नाटकं बंद कर. या तुझ्या नाटकांना आत्तापर्यंत मी एक बाप म्हणून भुललो होतो, पण या वेळेला या वेळेला तुझ्या नाटकांना मी काही भुलणार नाहीये. त्यावरती प्रिया म्हणते, नाही बाबा, मी कोणत्याही प्रकारचं नाटक वगैरे काही करत नाहीये. रविराज म्हणतात, बस झालं, मला तुझी खरंच नाटकं आता काहीच ऐकायची नाहीयेत, आत्ताच्या आत्ता निघ इथून. यावरती प्रिया सांगते, बाबा मला फक्त इतकंच सांगायचं आहे की माझ्या जीवाला धोका आहे. मला महिपत शिकरेसारखा नालायक माणूस हा आता इकडे पोलीस कस्टडीमध्ये असताना सुद्धा मारायला येऊ शकतो, तर आता तो मला बाहेर आल्यावरती काय करेल तुम्ही सांगा. रविराज म्हणतात, हे बघ, मला याच्याशी काही देणं घेणं नाहीये. तू जर का याच्या आधीच हे सगळं खरं सांगितलं असतंस ना तर बरं झालं असतं, आणि तुझ्यासारखी स्वार्थी मुलगी दुसरं कोणाचाही विचार करू शकत नाही आपल्याशिवाय, कारण ना तू फक्त स्वतःचाच विचार करतेस. असं म्हटल्यावरती ती म्हणते, नाही बाबा, त्यांनी मला सांगितलं होतं की तुझ्या आईबाबांना मी मारून टाकेन आणि म्हणूनच म्हणूनच मी आता खोटं बोलले होते की आता मला म्हणजे महिपत शिखरेच्या बाजूने साक्ष दिली. रविराज म्हणतात, हे जर का तू आता आधी सांगितलं असतंस ना तर कदाचित आम्ही या गोष्टीवरती विश्वास ठेवला असता, पण ज्या वेळेला पकडली गेलेस त्यावेळेला ज्या अर्थी तू हे सांगतेस त्या अर्थी तुझ्यावरती कोणत्याही बाबतीत विश्वास ठेवायला आम्ही तयार नाही आहोत. तू आत्ताच्या आता इथून निघ. यावरती ती म्हणते, बाबा पण मला ना महिपत शिकरेने मारलं तरी तुम्हाला चालणार आहे का? यावरती आता इकडे रविराज म्हणतात, महिपत शिकरे तुला काही करू शकत नाहीये, कारण मुळातच मुळातच तू आता त्याचीच माणूस आहेस ना, तो तुला काय करणार? प्रिया आता एन केन प्रकारे रविराजांना समजवण्याचा प्रयत्न करत असते की माझ्या जीवाला धोका आहे, मला असं आहे तसं आहे, पण यावेळेला रविराज तिच्या कोणत्याही बोलण्यामध्ये यायला काही तयार नसतात आणि ते आता तिचं कोणतंही बोलणं ऐकून घेत नसतात. प्रियाचा नाईलाज होतो आणि आता सुभेदार किल्लेदार दोन्ही परिवाराने तिला नाकारल्यावरती तिकडून ती बाहेर पडते आणि विचार करायला लागते, कुणालाच माझं काही पडलेलंच नाहीये आणि कुणी आसरा द्यायला तयारच नाहीये आणि तो खरंच आता महिपत शिखरे माझ्या त्याच वेळेला तिकडे आता नागराज येतो आणि तन्वी, तू सगळं खोटं बोलून बाहेर पडलेली आहेस असं म्हणायला लागतो. यावरती मग आता इकडे रविराज म्हणतात म्हणजे? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच नागराज की हिने माहिती आहे का महिपत शिकरेला कॉल करून त्या रात बोलवून घेतलं होतं असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात म्हणजे? त्यावरती मग आता नागराज सांगायला लागतो हो, हिने त्या रात्री महिपतला बोलवलं, महिपतला कॉल केला, महिपतला कॉल करून हिने आता सांगितलं की हिंमत असेल तर ये, आणि महिपत शिकरे हिला मारायला गेला. हिला मारायला गेल्यावरती हिने तो C C T V footage दाखवून सुटलेली आहे. यावरती रविराज म्हणतात म्हणजे म्हणजे ज्या महिपत शिकरेने आता इकडे तुझ्यासोबत संगनमत होतं आणि त्याच महिपत शिकरेला अडकवून बाहेर आलीस, तू कुणाचीही होऊ शकत नाहीयेस. यावरती प्रिया म्हणते नाही बाबा, त्याने आध्यापासूनच मला आता त्रास देण्याचा प्रयत्न केला म्हणून मी त्याला अडकवलं. रविराज म्हणतात तुझ्या कोणत्याही गोष्टीवरती विश्वास नाही, निघित. इकडे चैतन्य अर्जुनला भेटायला येतो. अर्जुनला भेटायला आल्यावरती चैतन्य सांगतो हे बघ अर्जुन, आपल्याला खूप महत्त्वाची माहिती मिळाली. यावरती अर्जुन म्हणतो महत्त्वाची माहिती आणि ती कसली? यावरती चैतन्य त्याला आता एक पेन ड्राईव्ह देतो आणि या पेन ड्राईव्हमध्ये बरीचशी काही माहिती आहे. यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो अर्जुन त्याला की हे काय आहे म्हणजे आता. यावरती चैतन्य सांगायला लागतो काही काळ का होईना पण मी साक्षी शिकरे हिचा बॉयफ्रेंड होतो ना, त्यामुळे माझ्याकडे बरेचशी अशी माणसं मला भेटलेली होती की जी मला नक्कीच मदत करतील आणि त्यातलाच हा एक माणूस आहे. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो म्हणजे काय? त्यावरती चैतन्य म्हणतो तू चिंता करू नकोस, तू जर का हा पेन ड्राईव्ह पाहिलास ना तर खूप प्रश्नांची उत्तरं तुझ्यासमोर अशी चुटकीत येतील. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन तो पेनड्राईव्ह इकडे सायलीकडे देतो. सायली सांगायला लागते कशाबद्दल आहे? यावरती चैतन्य म्हणतो सायली वहिनी तू जर का पाहशील ना तर तुला नक्की समजेल. चैतन्यने अर्जुनला आता इतका मोठा पुरावा दिलेला असतो आणि त्या पुराव्यामुळे आता इकडे खूप मोठा गौप्यस्फोट होणार असतो. सायली आता तो पुरावा आपल्याकडे ठेवते आणि इकडे तोपर्यंत फोन करून नागराज महिपतला सांगायला लागतो महिपत शिकरे काय चाललंय, म्हणजे आता तुमच्या तुमच्या डोक्यात काय नवीन प्लॅन आहे? त्यावरती महिपत सांगतो तू चिंता करू नको, माझा वापर करून ही प्रिया जेलच्या बाहेर आलेली आहे ना. आणि त्यावेळेला तो म्हणतो म्हणजे काय? यावरती आता इकडे महिपत सांगायला लागतो म्हणजे तुम्हाला वेळ आली की समजेल, हिने मला तिकडे बोलवलान तिकडे बोलवलान आणि आता तिकडे बोलवून हिने मला काय केलं तर आता माझा वापर करून सुटली ना. तुम्ही बघा की हिला पुन्हा जेलमध्ये एका दिवसात नाही ना पाठवली तर नाव नाही सांगणार महिपत शिकरे. नागराजला वाटतं की महिपतने आता नक्की काय विचार केलाय किंवा त्याच्या डोक्यामध्ये काय चाललेलं आहे. आणि त्यानंतर मग आता महिपत फोन ठेवतो आणि आता खूप मोठा पुरावा त्याने प्रियाच्या विरुद्धचा बरोबर सायलीपर्यंत त्याच्या माणसाला म्हणजे चैतन्य ला त्या माणसाने देऊन बरोबर महिपतला जो पुरावा पाठवायचा असतो तो पुरावा सायलीपर्यंत पोहोचलेला असतो. इकडे तोपर्यंत इकडे तोपर्यंत अर्जुन आता हॉस्पिटलला आलेला असतो. त्याला आता इकडे सांगितलेलं असतं लगेचच डॉक्टरांनी की मधुकर पाटील हे शुद्धीवरती आले होते आणि त्यांना तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं, पण अचानकपणे तुम्ही येईपर्यंत त्यांची शुद्ध हरपले, पण त्या वेळामध्ये त्यांनी जे काही बोललंय ना ते सगळं मी रेकॉर्ड करून ठेवलंय, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की ही गोष्ट आता इकडे तुमच्या बायकोपर्यंत म्हणजे त्यांच्या मुलीपर्यंत सायलीपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो कुठे आहे तो व्हिडिओ? त्यावरती मग आता लगेचच इकडे महिपत च्या एक व्हिडिओ आणि त्याचबरोबर मधुभाऊंचा व्हिडिओ असे दोन व्हिडिओ सायलीच्या पर्यंत ज्या वेळेला पोहोचणार त्यावेळेला मोठा खुलासा होणार असतो. ज्या वेळेला डॉक्टर साहेब हे सगळं सांगतात त्यावेळेला अर्जुन म्हणतो तो व्हिडिओ तुम्ही मला पाठवाल का? यावरती डॉक्टर म्हणतात हो, तो व्हिडिओ मी तुम्हाला ट्रान्सफर करतो. असं म्हणत डॉक्टर तो व्हिडिओ ट्रान्सफर करतात. हॉस्पिटलमध्ये नेटवर्क इश्यू असल्यामुळे तो व्हिडिओ थोड्या वेळात येईल असं डॉक्टर सांगतात. अर्जुन त्या व्हिडिओची वाट पाहत असतो आणि तोपर्यंत अर्जुन आता कुसुमला फोन करून सांगतो की मधुभाऊंनी काहीतरी आता आपल्याला माहिती देण्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो व्हिडिओ मी आता मला डॉक्टरांकडून आला की तुम्हाला सुद्धा पाठवेन. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच कुसुम सांगायला लागते मधुभाऊ शुद्धीत आले होते. यावरती तो म्हणतो हो, पण मी तिकडे जाईपर्यंत मधुभाऊ आता पुन्हा कोमात गेले. असं म्हटल्यावरती आता इकडे कुसुम सांगते बघा मधुभाऊंनी काय व्हिडिओ पाठवलाय, लवकरात लवकर मला पण पाठवा. यावरती अर्जुन म्हणतो चिंता करू नका, मी तुम्हाला तो व्हिडिओ पाठवेन. असं म्हटल्यावरती आता इकडे कुसुम फोन ठेव. तोपर्यंत इकडे आता सुमन मनाचा ठिय्या करते आणि रविराजांच्या समोर येते. ती रविराजांना सांगायला लागते हे आज बाहेर गेले तर मला तुम्हाला सत्य सांगायचं आहे. त्यावरती रविराज म्हणतात सत्य? सुमन कसलं सत्य? यावरती सुमन आता सगळ्या गोष्टी सांगायला लागते भाऊजी खूप मोठा गो गोष्ट घडलेली आहे, म्हणजे मी यांच्या भीतीमुळे तुम्हाला कधीच काही बोलले नाही, पण ह्यांची आणि आता महिपत शिकरे यांची आता खूपच खूपच आता जवळीक आहे आणि ते दोघंजण एकमेकांना भेटतात. यावरती रविराज म्हणतात काय, मला तर कळतच नाहीये, एकीकडे ही माझी मुलगी जी मुलगी मला धोका देत आहे आणि दुसरीकडे हा भाऊ हा सुद्धा महिपत शिकरेच्या ह्याच्यावरती. हा महिपत शिकरे आहे तरी कोण आणि का हा या सगळ्यामध्ये इतका आता माझ्या माणसांना हे करण्याचा प्रयत्न करतोय. पण सुमन हे तू मला आधी का नाही सांगितलंस? त्यावरती सुमन सांगायला लागते भाऊजी त्यांनी मला जीवानीशी मारण्याची धमकी दिली होती. रविराजांना आता खूप मोठ्या गोष्टींचा उलगडा एकतर होत असतो, पण पण आता या सगळ्या गोष्टी ज्या काही आपल्यासोबत घडतायत त्या नक्की काय हे कळत नसतं. मग आता इकडे सांगायला लागते प्रतिमा, बरेच दिवस मी पाहत होते सुमन की काहीतरी गडबड आहे आणि तुझ्या आता तू काहीतरी गोष्टी आमच्यापासून लपवते आहेस, तर ही तीच गोष्ट आहे का? यावरती सुमन सांगते, हो वहिनी, कुठच्या तोंडाने मी तुम्हाला सांगणार होते की हे सगळं असं घडतंय, पण आत्ता आत्ता माझ्याकडे कोणताही पर्याय नाही आहे तुम्हाला सत्य सांगण्याशिवाय, आणि म्हणूनच म्हणूनच आत्ता मी तुम्हाला हे सत्य सांगते आहे, असं सुमन म्हणायला लागते. मग त्यानंतर आता इकडे सांगायला लागते लगेचच प्रतिमा, हो मला बरेच दिवस जाणवत होतं की सुमन आपल्यापासून बरंचसं काही लपवत आहे, तुम्ही काहीतरी मदत करा ना. रविराज म्हणतात, या वेळेला त्या नागराजला मी सोडणार नाहीये. मला आत्तापर्यंत वाटत होतं की प्रत्येक वेळेला तो आता काहीतरी चुका करतोय, पण आज गुन्हा केला. तोपर्यंत इकडे आता सायलीच्या हातात दोन व्हिडिओ असतात. सायलीच्या हातात जे दोन व्हिडिओ असतात ते दोन व्हिडिओ सायली ज्या वेळेला पाहते पायाखालची जमीन हादरते. सगळ्यात पहिला व्हिडिओ जो आता इकडे दिलेला असतो तो म्हणजे चैतन्यने चैतन्य दिलेले व्हिडिओमध्ये आता खूप मोठं सत्य असतं. ज्या वेळेला प्रिया आणि साक्षी या दोघी जणी गाठोड्यांच्या अदलाबदली करत असतात तो व्हिडिओ ऑफिसमधलं C C T V footage जे महिपतने आता इकडे सायलीपर्यंत पोहोचवलेलं असतं, म्हणजे त्याच्यामध्ये आता इकडे गाठोड्याच्या अदलाबदली करत असताना प्रियाला आता इकडे तन्वी बनवण्याचं काम केलेलं सायलीला समजतं. आणि दुसरा व्हिडिओ ऐकून सायली अजून हादरते, मधुभाऊंचा व्हिडिओ. मधुभाऊंनी ज्या वेळेला मध्ये शुद्धीवरती आले होते त्यावेळेला सायलीला सांगितलं होतं, साऊबाळा तुझे आई वडील कोण आहेत हे मला कळलेलं आहे, तुझे आई वडील रविराज आणि आता प्रतिमा हे दोघं जण आहेत, कारण ही तन्वी तन्वी नाहीच आहे, प्रिया कोटारडी तन्वी आहे, तू खरी तन्वी आहेस. हे दोन वाक्य आता ज्या वेळेला सायली ऐकते सायलीच्या पायाखालची जमीन हादरते आणि याच कारणामुळे मला आता मारण्यात आलेलं आहे नागराज काकांनी. आणि हे ऐकल्यावरती सायलीला खूप मोठा धक्का बसतो. एकाच वेळेला अनेक सत्य सायलीच्या समोर आलेली आहेत. पहिल्या व्हिडिओमध्ये गाठोडं बदलताना तन्वी आणि आता साक्षी, त्यामुळे तो पुरावा, आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये आता इकडे मधुभाऊ हा दुसरा पुरावा. सगळ्या गोष्टी आरशासारख्या क्लिअर झाल्यावरती मग मात्र आता सायलीला खूप मोठा धक्का बसलेला आहे. आपल्यासोबत हे काय घडतंय आणि आता आपणच खरी तन्वी आहोत याचे पुरावे समोर आहेत. ती पूर्णपणे थिजून जाते, तिला कळतच नाही की आपल्यासोबत काय चाललंय. सत्य तर उमगलंय पण सायलीचे पाय काही हलायला तयार नाहीयेत. सायली तिकडेच थबकून उभी राहिलेली आहे. आता सायली हे सत्य बाकी सगळ्या घरच्यांच्या समोर आणणार आहे, पण हे सत्य सायली आता बाकी सगळ्या घरच्यांच्या समोर कसं आणणार आणि पुराव्यासकट सगळ्यांनी ज्या वेळेला सत्य पाहिले तेव्हा सगळेजण याच्यावरती विश्वास कसा ठेवणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.